मंडळी आणि मैत्रिणींनो, तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी कविता तुम्हाला आता एक पदार्थ बनवून दाखवत आहे, मस्त रेसिपी दाखवत आहे. उपवासाचा मेनू आहे हा. तर संध्याकाळी बनवते मी हा पदार्थ. तर शुभ संध्याकाळ सर्वांना. तर या पदार्थासाठी, ही रेसिपी बनवायसाठी हे 2 बटाटे घेतले आहे मी आणि आता हे धुवून घेतले वरतून आणि सोलून घेते, आपली साल काढून घेते. साल काढल्यानंतर आपल्याला किसून घ्यायचे. तर हे बघा, सोलून घेतले मी, आता किसून घेते बटाटे. तर हे बघा, एवढे शेंगदाणे घेतले मी भाजून आणि 7-8 मिरच्या घेतल्या हिरव्या. आता हे आपण मिक्सरमधून आबडधोबड वाटायचं बरं का, एकदम बारीक नाही वाटायचं. हे बघा, मिरच्या अशा दळून घेतल्या मी आणि आता शेंगदाण्याचे साल काढून घेतले. आता शेंगदाणे टाकू आपण, ते ओबडधोबड वाटून घेऊ. हे बघा, असे ओबडधोबड वाटून घ्यायचे, म्हणजे असे जाड बारीक जाड बारीक, त्याला ओबडधोबड पण म्हटलं जातं. असे शेंगदाण्याच्या कापड्या पण त्याच्यात दिसल्या पाहिजे आणि त्या दाताखाली खाताने खूप छान लागतात. आता ही प्रोसेस झाली, आता पुढची दाखवते तुम्हाला मी. तर हे भगरीचं पीठ आहे, मी दळून आणलं आहे. तर मी हे पावशेर घेतलं आहे, म्हणजे पावशेर पिठाचं बनवते मी. आणि याच्यामध्ये ना बटाट्याचा किस जास्त टाकायचं बरं का, म्हणजे पीठ कमी आणि बटाटा थोडासा जास्त टाकायचा, म्हणजे खूप टेस्ट येते त्याच्यामुळं त्याला. तर हे बघा मैत्रिणींनो, बटाट्याचा किस मी 3 वेळेस धुवून घेतला, कारण त्याचं खूप असं लाल पाणी जातं बरं का, म्हणजे खूप म्हणजे खराब पाणी निघतं, त्याच्यामुळं हा किस 3दा धुवून घेतला बरं का मी. आणि एकदम पाणी निथरायचं खूप एकदम, म्हणजे त्यात अजिबात पाणी नाही राहिलं पाहिजे, कारण पीठ पातळ होण्याची शक्यता असते. मग हे बघा, चांगलं असं झटकून झटकून किंवा तुम्ही असं चाळणीवर काढा, आपल्या पुरणाच्या चाळणीवर, आणि मग टाकला तरी चालतो. तर हा बटाट्याचा किस मी आता पूर्ण टाकून घेते. पावशेर पीठ आणि जवळजवळ मोठे 2 बटाटे घेतले होते मी, तुम्हाला दाखवलो. तर बटाटेचा किस टाकून झाला. आता हे ओबडधोबड वाटलेलं हे मिश्रण सर्व टाकून घ्यायचं त्याच्यावरती. तर हे सर्व टाकलं आहे मी. आणि हे बघा, मस्त अशी खूप सारी कोथिंबीर साईडला पडली. कोथिंबीर मला तर खूपच आवडती आणि ह्या उपवासाला पण चालती, प्रत्येक उपवासाला चालती कोथिंबीर. तर कोथिंबीर टाकली.
चांगली जागा आहे, स्वच्छ आहे. मी कडाप्पा पुसून वगैरे धुवून वगैरे घेतलेला आहे. कोथिंबीर जास्त टाकली तरी चालते, खूप छान लागते. आणि हे चवीपुरतं मीठ तुमच्या अंदाजाने टाका, कमी जास्त. आता हे सर्व मी मळून घेते. आता हे सर्व मिश्रण मी मळून घेते असं एकत्र. बटाटा थोडा जास्त टाकायचा, पीठ थोडंसं कमी टाकायचं. आणि खूप जर जास्त बटाटा झाला, पीठ कमी झालं तर थोडंसं टाकून घ्यायचं बरं का, बघायचं. तर हे बघा, पाणी टाकायची काही गरज नाही पडली आहे, काहीच गरज नाही पडली. मी म्हटलं पाणी कमी झालं तर मी हे टाकल, पण आता हे ना मी करायच्या टायमाला थोडासा पाण्याचा हात लावून मग ते असं तव्यावर थापल, तेव्हा गरज पडली तुम्हाला तर थापायचं. तर हे बघा मस्त असं झालं आहे. आता हे 5-10 मिनटंही मी झाकून ठेवते. तर हे बघा मैत्रिणींनो, तवा गरम झाला आणि आता आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे घरातल्या देवांना आणि देवीला. आता हे मी एक छोटासा गोळा घेतला, असं थापलं आहे ते तव्यावरती. आता याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं बरं का, आणि खूप छान लागतं. नक्की तुम्ही ट्राय करा, करून बघा आणि नक्की खा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्ही एकदा जर केलं ना हे, याला आम्ही बोलतोय भगरीचं आणि बटाट्याचं धपाटं बोलतोय आम्ही. तुम्ही थालीपीठ पण बनवून बोलू शकता, सुशिक्षित भाषेत थालीपीठ पण बोलता, आम्ही धपाटे बोलतो. तर हे थालीपीठ धपाटं नक्की करून बघा, नक्की खाऊन बघा, खूप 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 छान लागतं, मस्त लागतं. तर हे बघा आता आता देवाला नैवेद्य दाखवून देऊ आपण एकदा. आणि मस्त असं हे मी झाकण ठेवलं होतं, 10 मिनटं मस्त पीठ भिजलं आहे. 10 मिनटंच बरं का, जास्त काही भिजवायची गरज नाही राहत. खूप सुंदर लागतं हे धपाटे. आणि त्याच्यात बटाटा आणि आपलं शेंगदाणे आबडधोबड टाकले ना, असे जाडसर खूप छान लागतं. बटाटा थोडा जास्त टाकायचा, किस बटाट्याचा. आणि तुम्ही, मी तेल वापरते, तुम्ही तूप पण वापरू शकता करायला. तरी बघा आता दही घेते देवीला, दही विकत आणलं आहे बरं का, रेडीमेड. आता हा नैवेद्य दीदीचे पप्पा देवाऱ्यात आता दाखवताय, तर तुम्हाला दाखवते देवीचं. <laughs> तर हे बघा इथं घट बसवलेला आहे मी, असं मस्त देव म्हणजे खूप छान दिसतंय सगळं.
हे बघा देव माझे. आणि खूप म्हणजे खूपच अतिप्रसन्न वाटतंय बरं का. आणि अखंड ज्योत पण आहे. सगळ्यांनीच लावायची असते अखंड ज्योत. जे जे घट बसवतात ते ते ज्यांना इच्छा आहे ना देवापुढं नवरात्रीत दिवा जाळायची, जरी तुम्ही घट नाही बसवला तरी पण तुम्ही दिवा नक्की लावा बरं का सर्वांनी. नैवेद्य. तर हे बघा मैत्रिणींनो, तर तेल टाकलं आहे आणि हा याला असं थोडंसं पाणी लावून घ्यायचं बरं का. थोडंसं हा पाण्याचा हात घ्यायचा असं, आणि हे बघा असा गोळा घ्यायचा आणि असा टाकायचा, पाण्याचा हात लावून थापून घ्यायचा. एकदम इझी होऊन जातं ते, म्हणजे कपड्यावर वगैरे थापायची गरज नाही, हाताला काही चटके बसत नाही. तुम्हाला कपड्यावर थापायचं असेल तर तुम्ही थापू शकता, पण मला काही कपड्यावर थापायची गरज नाही. आणि थोडंसं जाडसरच ठेवायचं, त्याला असे छिद्रे पाडायचे बरं का. हे बघा असे. आणि त्या छिद्र्यांमध्ये असं तेल टाकायचं, थोडंसं असं शिपका द्यायचा आणि असं झाकण ठेवायचं 5 मिनटं. तर हे बघा थोडंसं तेल टाकून घ्यायचं कमी वाटलं तर. आणि आता होऊ द्यायचं याच्यावरती 5-10 मिनटं कमी गॅसवर ठेवायचं. तर आता दीदीला दिलं आहे खायला. घे दीदी, कसं झालं सांगा, कसं झालं?
मस्त झाले.
छान झालं ना?
खूप छान.
दीदीला आवडलंय. तिचे पप्पा पण तिकडं पुढं खात आहे हॉलमध्ये.
एकदम मस्त झालं.
तर हे बघा चालूच आहे अजून करायचं काम. गरम गरम खायला बसले सगळे, मी करते मस्त गरम गरम त्यांना धपाटे करून देते, भगरीचे, बटाट्याचे. बघा किती किती छान झालंय थालीपीठ, धपाटो आणि मस्त याच्याबरोबर दही या सर्वांनी खायला. आणि करून बघा. आणि तुम्हाला जर मी केलेले हे धपाटे आवडले, भगरीचे, बटाटा, ओबडधोबड शेंगदाणे, हिरवी मिरची आणि कोथिंबीर मस्त, तर नक्की करून बघा. तर हे बघा या थालीपीठ खायला धपाटं उपवासाचं कसे झाले मी सांगते.
एक नंबर झालं, खूप छान आहे. सगळ्यांनी करून बघा, खा आणि रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली म्हणून. खूप मस्त आहे. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू. पुढची जी नवीन रेसिपी राहील तिच्यात भेटू आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या माझ्या चॅनलला. नवीन नवीन रेसिपी मी तुम्हाला दाखवाल. इतकं आवडलं आहे ना मला, खूप असं क्रिप्सी लागतंय, मस्त. चला भेटू पुढच्या नवीन व्हिडिओत. Bye bye.